शेलूबाजार येथे गेल्या दोन दिवसात जवळपास चाळीस लोकांना डायरियाची लागण झाली असून काही रुग्णांना अकोला तर काहींना वाशिम येथे रेफर केल्याची माहिती वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत महाकाळ यांनी दिली. दिनांक बावीस जून रोजी पंधरा रुग्णांना डायरियाची लागण झाल्याने त्यांच्यावर प्राथमिक उपचार करून पुढील उपचाराकरिता अकोला, वाशिम येथे रेफर केले. तर दुसऱ्या दिवशी म्हणजे दिनांक तेवीस जून रोजी सुद्धा पंचवीस लोक बाधित झाले आहेत. त्यांना सुद्धा प्राथमिक उपचार करून रेफर करण्यात आले आहे. तसेच आरोग्य सेवक, आशा वर्कर यांच्याकडून संपूर्ण गावात डायरियाची लक्षणे असणाऱ्यांची माहिती तसेच सर्वेक्षण केले जात आहे. सोबतच पाण्याचे नमुने सुद्धा तपासणीसाठी पाठवण्यात येणार आहेत. गावातील लोकांसाठी गुप्ता चौकातील तसेच मालेगाव रोडवरील नागरिकांसाठी जिल्हा परिषद शाळेतील अंगणवाडीत ओपीडी सुरू करण्यात आल्याची डॉक्टर महाकाळ यांनी माहिती दिली. शेलूबाजार येथे डायरियाची लागण झाल्याची माहिती मिळाल्यानंतर जिल्हा परिषद समाज कल्याण सभापती अशोक डोंगरदिवे, जिल्हा परिषद सदस्य दौलतराव इंगोले, सामाजिक कार्यकर्ते पांडुरंग कोठाळे यांनी भेट देऊन सुविधांचा आढावा घेतला. यावेळी अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संगीता देशमुख, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत महाकाळ यांनी भेट देऊन आढावा घेतला. यावेळी झालेल्या चर्चेत ग्रामपंचायतकडून केला जाणारा पाणीपुरवठा बंद करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. त्याचबरोबर वनोजा, मंगरुळ पीर अशा ठिकाणावरून तीन रुग्णवाहिका प्राथमिक आरोग्य केंद्रात उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. ग्रामपंचायतकडून पाणी पुरवठा बंद. स्थानिक ग्रामपंचायतकडून गेल्या दोन दिवसांपासून पाणी पुरवठा बंद केला आहे. जेथे पाणी पुरवठा योजनेच्या पाईप लिकेज आहे तिथे दुरुस्तीचे काम सुरू आहे. ग्रामपंचायतकडून हॉटेल तथा इतर ठिकाणी पाण्याचे तथा बोरवेलच्या पाण्याचे सॅम्पल घेऊन तपासणीसाठी पाठविण्यात येणार आहेत. उद्यापासून एक हजार जलजीवन ड्रॉपचे वितरण घरोघरी करण्यात येणार असल्याची माहिती ग्रामविकास अधिकारी विलास गव्हाणे यांनी दिली. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra News ला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.